नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं स्वर्गीय मन्याबाई यांच्या स्मरणार्थ एक मैदान पार पडत आहे. आणि या मैदानामध्ये आपला लाडका सर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव यांचा तेजाबाई देखील मित्रांनो पळण्यासाठी गेलेला आहे जयगाव मैदानामध्ये. आणि तेजाबाई नक्की कोणत्या गटात पाळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती, तर त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, प्रथमतः आपण सांगणार आहे तेजाबाईचा पायरा कोण होता. तर मित्रांनो, आज तेजाबाई आणि वन बी एच के फ्लॅटचा मानकरी कळंबेकरांचा शंभू हा पायरा होता मित्रांनो. आणि आजच्या मैदानामध्ये तेजाबाई आणि कळंबेकरांचा शंभू मित्रांनो गटपास झालेला आहे. तर नक्की कोणत्या गटात पळाला? तर मित्रांनो, कळंबेकरांचा शंभू आणि तेजाबाई मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये पळून गटपास झालेला आहे मित्रांनो. तरी सेमीसाठी तेजाला आणि शंभूला मनापासून शुभेच्छा.